माझा आवडता विषय चित्रकला निबंध. माझी चित्रकलेची आवड लहानपणापासूनच सुरू झाली. मला आठवते, मी लहान असताना कागद आणि रंग खेळणे हा माझा आवडता उपक्रम होता. माझ्या पालकांनी माझी आवड समजून घेतली आणि मला प्रोत्साहन दिले. हळूहळू मी चित्रकलेची वेगवेगळी तंत्रे शिकत गेलो आणि माझी कला सुधारली. चित्रकलेचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे त्याला मर्यादा नाही. तुम्ही कोणत्याही विषयावर चित्र काढू शकता, मग ते निसर्ग असो, मानवी आकृती असो किंवा तुमची कल्पना असो. मी माझ्या भावना चित्रकलेतून व्यक्त करू शकतो. जेव्हा मी आनंदी असतो, तेव्हा माझ्या पेंटिंगमध्ये चमकदार आणि दोलायमान रंग असतात. जेव्हा मी दुःखी किंवा चिंताग्रस्त असतो, तेव्हा माझ्या पेंटिंगमध्ये गडद आणि दबलेले रंग असतात. हे मला माझ्या आतल्या भावना ओळखण्यास आणि समजून घेण्यास मदत करते. चित्रकलेने मला संयम आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता शिकवली आहे. चांगला फोटो तयार करण्यासाठी वेळ आणि मेहनत आणि समर्पण लागते. ही एक लांब प्रक्रिया असू शकते, परंतु जेव्हा मी माझे पूर्ण झालेले चित्र पाहतो, तेव्हा मला अभिमान आणि समाधान वाटते. चित्रकलेने माझे जीवन अनेक प्रकारे समृद्ध केले आहे. माझ्यासाठी हा केवळ छंदच नाही, तर अभिव्यक्तीचे माध्यमही आहे. माझ्या मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठीही ते फायदेशीर आहे. जेव्हा जेव्हा मी तणावग्रस्त असतो किंवा एखाद्या समस्येचा सामना करतो, तेव्हा रेखाचित्र मला शांतता आणि संतुलन देणे. चित्रकलेच्या माध्यमातून मी माझे आंतरिक जग बाहेर आणू शकतो आणि माझे विचार आणि भावना सामायिक करू शकतो. शेवटी चित्रकला हा माझ्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. हे केवळ माझे आत्म अभिव्यक्तीचे माध्यम नाही, तर माझ्या मानसिक आणि भावनिक संतुलनाचे स्रोत आहे. चित्रकलेच्या माध्यमातून मी माझे आंतरिक जग बाहेर आणू शकतो आणि माझे विचार आणि भावना सामायिक करू शकतो. हे मला शिकवते की खरे सौंदर्य आपल्या सभोवतालच्या साध्या गोष्टींमध्ये असते, फक्त ते पाहण्याची वृत्ती असते. मला अभिमान आहे की चित्रकला हा माझा आवडता विषय आहे आणि मी आयुष्यभर त्याचा पाठपुरावा करेन. चित्रकला हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आणखी कोणत्या विषयावर तुम्हाला निबंध हवा आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा निबंधासोबत. Thank you.